कारण गोरगरिबांच्या वेदने सन्मान करतील अशी आम्हाला आशा आहे. कारण माननीय न्यायालयाने जे सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं, हे अंतिम सत्य आहे. माननीय न्यायाधीशांनी सांगितलं होतं की कोणता नवीन कायदा काढलाय तुम्ही त्याप्रमाणे ते तुमच्याकडे आहे विषय, परवानग्याचा कराय काय तो विषय. एक दिवसाची दिली म्हणजे ही चेष्टा आहे, गोरगरीब मराठ्यांची ही चेष्टा आहे. अशी एक दिवसाची परवानगी देणं म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरचं झटकून दुसरं जाळ फेकून दिला असा अर्थ होतो. म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला की मी परवानगी दिली मग काय चूक आहे. पण याच्यातून तुम्हाला दुसरा माहीत नाही फडणवीस साहेब काय संदेश राज्यात गेला. तुम्ही मान्य न्यायालय न्यायालय म्हणत होते, याचा अर्थ परवानग्या तुमच्याकडेच होत्या, कारण ती परवानगी तुम्ही दिली, त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणी होईपर्यंत सुद्धा देऊ शकता. तो संदेश महाराष्ट्रात गेलेला आहे. तुम्ही जाणून बुजून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली, जाणून बुजून काहीच होऊ नये म्हणून. पुन्हा तीच लाट नाराजीची उसळली की जाणून बुजून एक दिवसाची दिली. तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणि आणखी हातात आहे तुमच्या, असं काय नाही. मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना या खूप या, त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत वेळ द्यावा. समाज काल जसं कौतुक केलं तुमचं तसं पुन्हा कौतुकच करणार.
तुम्हाला भेटायला विखे पाटील येणार, उदय सामंत येणार अशा पद्धतीच्या सगळ्या चर्चा सुरू आहे.
तर आपल्याकडून हमीपत्र देण्यात आलंय का की सगळ्या अटी आणि नियम आणि शर्ती पाळू म्हणून?
संभ्रम निर्माण झाले. खरंच भेटायला येणार नाही, कारण विखे पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार आहे.
मग फोन काय केलता म्हणा, आमचा नंबर आहे ते, त्यांचा फोन आलेले, फोन काय आले गेलता मग? असं उलट नाही बोलायचं कवा. चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार आहे. तुम्ही यावं का म्हणून रातची बाराला निघाली होती, रातची बाराला निघाली होती.
बरं,
मग मी झोपलो होतो तेव्हा. सरपंच म्हणले वाटतं बाबा तुम्ही सकाळी आता झोपला बाबा, दिवसभर बेजार आहे. ठीक आहे म्हणे, मी सकाळी येतो, काय अडचण नाही, पण मी आत्ता येऊ शकतो म्हणे लगेच. हा मग ते जमतं का मग?
यार रुको ना यार थोड़ा सा, दो मिनट.
असं कसं खोटं बोलायचं? त्याला तयार होतो ना आम्ही, म्हणूनच तर ते येतो म्हणले ना. आता त्यांचं त्यांच्यातच काय झालं आम्हाला काय माहिती.
मग तुम्हाला वेगळं, इतरांना वेगळं.
पण अजून तयार आहे तुम्ही, अजून तयार आहे चर्चेला तुम्ही सरकारशी?
मी कधी नाही म्हणलो, म्हणलोच नाही नाहीला.
पण
फक्त एक दिवस
परंतु पाटील,
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात?
मान्य नाही आपल्याला तो.
हा हा
हं
शिष्टमंडळ आलं तर तुम्ही भेटणार आहात त्यांना, चर्चा करणार आहात?
कम ना भेटणार, भेटायला काय अडचण आहे?
पण तुम्ही भेटायला तयार आहेत, पण कुठला राजकीय नेता रिस्क घ्यायला तयार नाही तुमच्याकडे येऊन भेटायला.
असं म्हणा ना म्हणा,
त्यांना भीती भीती वाटायला लागलेली की काय आपलं जर काही फिसकटलं तर आपलं राजकीय करिअर संपेल. एवढं का घाबरतायत राजकीय नेते?
मग असं म्हणा ना म्हणा. त्याच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे, त्यातून शिकायला पाहिजे की मराठ्यांच्या गोरगरिबांची नाराजी अंगावर घेतल्यावर पुढच्या काळात पण काय होईल.
तुमच्यातला गैरसमज फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून सर टाका. बहुमताची सत्ता आली, मराठ्यांशिवाय आली नाही. पुन्हा पुन्हा मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हे राजकीय करिअर बर्बाद करणारे असतील तुमचे. म्हणून मी कालही सांगितलं शहागडच्या फुटा चौकातून, आज पण पवित्र भूमीतून शिवनेरी गडाच्या पायथ्याहून सांगतो, विनंती करून सांगतो, ते योग्य संधी आहे फडणवीस साहेब तुम्हाला संधीचं सोनं करायची, गोरगरीब मराठ्यांचे मन जिंकायची. तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबजावणी करा. हेच मराठे गुलाल टाकून मरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा.